आम्हालाच न्याय मिळत नाही तर सर्वसामान्यांना काय न्याय मिळेल? एकनाथ खडसे. जळगाव जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था ढासळलेला आहे. या राज्यात सरपंच हे आता सुरक्षित राहिलेले नाही. सरपंचांची हत्या या राज्यात व्हायला लागल्या आहेत. लोकप्रतिनिधी देखील सध्या सुरक्षित नाहीत. राज्यात महिला सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. काल जळगावमधील उपसरपंचाची हत्या झाली. धरणगावात एका मुलीची छेड काढण्यात आली. रक्षा खडसे मुलगी प्रकरण तीन आठवडे झाले तरी आरोपी पोलिसांना मिळत नाहीत. आम्हालाच न्याय मिळत नाही तर सर्वसामान्यांना काय न्याय मिळेल अशी खंत एकनाथ खडसे यांनी व्यक्त केली आहे.
आणि आता पाहिलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कायदा सुव्यवस्था ढासळलेली आहे. कालच आमच्या शिवसेनेच्या प्रमुखाचा आणि उपसरपंचाचा या ठिकाणी निर्घृण हत्या झाली. सरपंचाच्या या राज्यामध्ये हत्या व्हायला लागल्यावर सरपंच सुरक्षित नाही आहे, लोकप्रतिनिधी सुरक्षित नाही. जळगाव जिल्ह्यामध्ये अशी स्थिती आहे. धरणगावमध्येही परवा दिवशी एका मुलीला छेडखानीचा विषय समोर आला आणि त्या मुलीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. महिलांच्या महिलांच्या सुरक्षेविषयी प्रश्नचिन्ह या जिल्ह्यामध्ये निर्माण झाले आहे, राज्यामध्ये निर्माण झालेले आहे. माझ्याकडे एक जी घटना घडली आमच्या संदर्भामध्ये, अद्याप पावे तो पोलिसांना तीन आठवडे झाले, पोलिसांना गुन्हेगार सापडत नाही आहे. म्हणजे हेतू पुरस्पर पोलीस खातं याच्यामध्ये हे प्रकरणाच्या संदर्भामध्ये हलगर्जी करताय. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला काय न्याय मिळणार आहे? एकंदरीत जळगाव जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था इतकी बिघडलेली आहे, इतकी खालवर गेलेली आहे की आता पोलिसांचा धाक, यंत्रणेचा धाक आता राहिलेला नाही असं चित्र आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.